दिल गये तो जाने दे मत जाने दे शरीर, ना खींचे तो कमान तो कहाँ लगेगा तीर. म्हणून मन जाऊ दे, सगळं जाऊ दे, परंतु शरीर मात्र जाऊ देऊ नका असं म्हणून सांगितलं. येणार कोणीतरी जाणार, ते टेन्शन आपल्याला कशाला? काही लोक उगाच डोकं खराब करून घेतात, डोकं खराब करून घ्यायचं. ನಮ್ಮ ಚಿಂತೆ ನಮಗೆ ಸಾಲದೆ ಪರಚಿಂತೆ ನಮಗೆ. परवा एक माणूस आला, त्याला शेत नाही, शिवार नाही, काय नाही, काय नाही, येऊन बसला. काय रे बेटा, काय नाही? कोणता सरकार येते महाराज? खायला तिकडे नाही तुला, सरकार घेऊन काय करतो रे? उगा म्हणून त्याला मी म्हणतो. सांगायचं म्हणजे आपल्याला आपल्याला आम्ही परेशान. अंतराईला फुल आहे, पांघरायला फुल आहे, काय टेन्शन? अंतरायला फुल टेन्शन, पांघरायला फुल टेन्शन, अजून दुसऱ्याचं टेन्शन घेऊन अजून अंगावर घेणे, हे कुठलं न्याय आहे? म्हणून या टेन्शनला पेन्शन करायचं असेल तर एकमेव ठिकाण आहे गुरुमाऊलीचा सानिध्य. दररोज तुम्ही या ठिकाणी येऊन दोन गोष्टी या ठिकाणी ऐकू लागलात, तर एकमेव तुम्हाला सांगितलं, कुठं वळवायचं याला? स्वरूपाकडे वळवायचं. कसं वळवायचं? सद्गुरूच्या सानिध्यात हे साध्य होऊ शकतो. दररोज ऐकल्यानंतर हे गोष्टी कळणार आहे. म्हणून याला रोखवायचं नाही. ತನುವ ದಂಡಿಸಬೇಡ, ಮನವ ನಿಲ್ಲಿಸಬೇಡ, ಮನೆ ಮಾರು ತೊರೆದು ವನವಾಸಬೇಡ. हा, काय म्हणे? दिल गये तो जाने दे मत जाने दे शरीर, ना खींचे तो कमान तो कहाँ लगेगा तीर. म्हणून मन जाऊ दे, सगळं जाऊ दे, परंतु शरीर मात्र जाऊ देऊ नका असं म्हणून सांगितलं.